नमस्कार मित्रांनो, मौनी अमावस्येला त्रिवेणी योग, कर्कसह 4 राशींचे नशीब पालटणार, सुवर्णसंधी मिळतील, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पौष अमावस्येला सर्वात जास्त महत्त्व प्राप्त झाले आहे. ही वर्षातील पहिली अमावस्या असते. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांचा विधी केला जातो. तसेच या दिवशी पिंडदान देखील करू शकतात. असे केल्याने पितरांना मोक्ष मिळतो. पौष अमावस्येला मौनी अमावस्या असे देखील म्हणतात. यंदा ही अमावस्या 29 जानेवारीला असणार आहे. यावेळी अमावस्येला अतिशय शुभ योग तयार होणार आहे. अमावस्येच्या दिवशी त्रिवेणी योग तयार होत आहे. मकर राशी सूर्य, चंद्र आणि बुध ग्रह एकत्र आल्याने त्रिग्रह आणि त्रिवेणी योग निर्माण होईल. त्यामुळे काही राशींना फायदा होईल. तर जाणून घ्या याबद्दल सविस्तर. वृषभ राशीवर मौनी अमावस्येचा प्रभाव. त्रिवेणी योगामुळे वृषभ राशीच्या लोकांच्या भाग्यस्थानात हा योग तयार होणार आहे. तुम्ही अनेक धार्मिक यात्रा करू शकता. तुम्हाला पुण्य लाभेल. तुमचा आनंद द्विगुणित होणार आहे. वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ मिळतील. नोकरदार लोकांसाठी काळ चांगला राहील. कार्यक्षेत्रात मोठे यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखी राहील. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. कर्क राशीवर मौनी अमावस्येचा प्रभाव. कर्क राशी सातव्या घरात त्रिवेणी योग तयार होत आहे. या काळात वैवाहिक जीवनात प्रेम आणि सौहार्द राहील. तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक व्यक्तीच्या सानिध्यात राहाल. कुटुंबात शुभ कार्य घडतील. कोणताही प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरेल. जीवनात सकारात्मक बदल घडतील. कन्या राशीवर मौनी अमावस्येचा प्रभाव. कन्या राशीत पाचव्या घरात त्रिवेणी योग तयार होत आहे. या काळात संतती सुखाचा लाभ मिळेल. पालकांकडून मुलांना आनंद मिळेल. अविवाहित लोकांचे लग्न जमू शकते. वैवाहिक जीवनासाठी चांगला जोडीदार मिळेल. शिक्षण आणि ज्ञानाचा विकास होईल. भाग्यात वाढ होईल. नशिबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. करिअरमध्ये तुम्ही चांगली कामगिरी कराल. तूळ राशीवर मौनी अमावस्येचा प्रभाव. तूळ राशीत चौथ्या घरात त्रिवेणी योग तयार होणार आहे. तुमच्या संपत्तीत आणि समृद्धीत वाढ होईल. तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. करिअरमध्ये मित्रांचा आणि कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. दीर्घ काळापासून मेहनत करत आहात, त्यात यश मिळेल. तुमच्या संपत्तीत वाढ होईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.